नमस्कार मित्रांनो, इस्रायल आणि गाझामध्ये जे युद्ध झालं त्यात गाझाचा जो सर्वनाश झाला आणि तिथले बिल्डिंगा, <clears throat> तिथले बांधकाम, तिथल्या सोयीसुविधा ज्या मोठ्या प्रमाणात नष्ट झाल्या, तिथली शहरं, तिथली गावं बेचिराग झाली, ते पुन्हा उभे राहावे आणि त्या ठिकाणी गाजेवाशांसाठी चांगली घरं बांधण्यात यावी, चांगल्या पद्धतीने त्यांना सुविधा देण्यात यावी, यासाठी डोनाल्ड ट्रम्प या अमेरिकेच्या अध्यक्षांनी बोर्ड ऑफ पीस नावाची एक संस्था स्थापन केली आणि त्यांनी असं सांगितलं की जास्तीत जास्त देशांनी त्याचं सदस्य व्हावं आणि ह्या गाझामध्ये शांतता नांदावी, गाझा सुजलाम सुफली सुफलाम व्हावा, यासाठी सगळ्यांनी मदत करावी. पण ह्या सदस्यसाठी नऊ हजार डॉलर अशा पद्धतीची फी, नऊ हजार करोड डॉलर अशा पद्धतीची फी त्यांनी ठेवली आहे. आणि त्यांची एक मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये साधारण एकवीस देशांनी सहभाग घेतला. त्याच्यातले जवळजवळ बारा देश इस्लामी आहेत आणि ते सगळे छोटे छोटे देश आहेत. त्यात पाकिस्तानने सुद्धा सहभाग घेतला आणि पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्याने गाझामध्ये सुरक्षेसाठी सैन्य पाठवायची कबुली दिली आणि त्यांनी सांगितले की आम्ही सैन्य पाठवू. आता हे सैन्य कशासाठी? जर गाझामध्ये जे हमास आहे तो ज्या पद्धतीने इस्रायलची दुश्मनी करतो आणि त्या ठिकाणी मोठ्यावर दहशत पसरवतो, तर हा हमास अजून बी युद्ध लढण्याची खुमखुमी ठेवतो. तेव्हा जेव्हा विकास होईल, जेव्हा ह्या शहराचं, ह्या पॅलेस्टीन ह्या देशाची ज्या पद्धतीने बांधकामाला सुरुवात होईल आणि इन्फ्रास्ट्रक्चर सुरू होईल, त्यावेळेस हमासने काही विध्वंस करू नये यासाठी हे सैन्य त्या ठिकाणी देखरेख करतील. म्हणजे एक मुसलमान दुसऱ्या मुसलमानावर देखरेख करेल आणि हमासने काही अतिरेक केला तर हे सैन्य त्याला गोळ्या घालतील, म्हणजे पाकिस्तानचे सैन्य. आत्तापर्यंत पा पाकिस्तान हमाससाठी आरडाओरड करत होता, अश्रू ढाळत होता, तो पाकिस्तान आज हमासवर शस्त्र उभारायला तयार झाला. तेव्हा समजून घ्या कशा पद्धतीचा पाकिस्तान आहे आणि कशा पद्धतीत त्याचं राजकारण चालतं. कारण त्यालाच माहिती आहे ट्रम्पला नाराज करून चालणार नाही, कारण ट्रम्पकडनं जर पैसा काढायचा असेल तर ट्रम्प आपल्याला हवा आहे. तेव्हा ज्या पद्धतीने त्याने पूर्वी अफगिस अफगाणिस्तानच्या लढाईमध्ये तालिबानच्या विरोधात पाकिस्तानचे तळ अमेरिकेला वापरायला दिले होते, त्याच पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम आहे. तेव्हा मित्र, जे बलाढ्य देश आहेत, मग तो इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, रशिया, चीन, भारत असेल, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आहे, त्यानंतर वेगवेगळे लॅटिन अमेरिकन देश आहेत, पूर्ण युरोप आहे. यांनी कुणीही त्यात सहभाग घेतलेला नाही. कारण ट्रम्पचं सकाळी काय आणि संध्याकाळी काय टेरिफची धमकी आणि मला ग्रीनलँड हवा, मला कॅनडा हवा, अशा पद्धतीत त्याच्या ज्या वल्गना चालू आहेत आणि त्या वल्गनासुद्धा प्रत्यक्षात आणण्याची त्याची तयारी आहे. त्यासाठी तो सगळं सामदाम दंडभेद उभं करण्याची तयारी करतो. तेव्हा मग बाकी देश कसे काय त्याच्या बरोबर उभे राहतील? आणि इस्रायल विशेष म्हणजे त्या ठिकाणी इस्रायलसुद्धा सहभाग आहे. इस्रायलसुद्धा एक देश आहे. हे सगळे मुस्लिम देश ज्या इस्रायलला मान्यता देत नव्हते, ज्या इस्रायलला शिव्या देत होते, आता त्याच्या मांडीला मांडव लावून बसण्याची यांची तयारी आहे. कारण अमेरिका आणि इस्रायल हे सगळं ठरवेल आणि यांना फक्त हो का हो करावं लागेल. कारण हे जे सगळं बांधकाम आहे, हे जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते ट्रम्पचा जावई बघणार आहेत. म्हणजे सगळा हा मतलबाचा आणि पैशाचा खेळ आहे. आणि व्यापारी माणूस असलेला ट्रम्प हे सगळे फुकट्यात काही करणार नाही. तो त्याचा सगळ्यात जास्त लाभ घेईल आणि एक प्रकारे ह्या गाझापट्टीला तो पर्यटन केंद्र बनवेल आणि एक दिवस इस्रायलसुद्धा दणका देईल आणि इस्रायल जो पद्धतीने गाझावर वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करेल, त्याचं नायकता ट्रम्प हा त्या गाझाचा मालक होईल आणि मग हे मुस्लिम देश तोंड वाकडं करून गुपचूप बसतील. नमस्कार.